आज ज्या काही वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या, अनेक लोक असं म्हणायचे की निवडणुकीपुरतं योजना आहेत, निवडणूक संपली की योजना बंद होतील. निवडणूक संपली, 1 महिना गेला, 2 महिने गेले, महिने महिने गेले. मी तुम्हाला सांगतो, 5 वर्ष यातली एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि 5 वर्षांनी तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आलं तर पुन्हा 5 वर्ष. जोपर्यंत बहिणींचे आशीर्वाद भावांच्या पाठीशी तोपर्यंत. आणि 29ला तर तुम्हीच सरकारमध्ये येणार आहात, तुमच्याशिवाय सरकारच चालणार नाहीये. त्याच्यामुळे 29 नंतर आमचं संपलं, आमचं नाही चालणार. म्हणजे चालेल आमचं थोडंसं, पण तुमच्या मदतीने आणि तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या हुकुमाने चालेल. म्हणजे आतापर्यंत तुम्ही घरच्या गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी हुकूम चालवत होत्या. 29 नंतर मोदीजींनी तुम्हाला राज्याच्या मंत्री म्हणून हुकूम चालवण्याची संधी ही त्या ठिकाणी दिलेली आहे. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की यामुळे निश्चितपणे एक राज्यामध्ये गुणात्मक परिवर्तन होणार आहे.